नमस्कार मित्रांनो, मी नीता, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळा खूप वाढलेला आहे, तर आज आपण बनवूया सोलकढी. तर आता आपण साहित्य बघूया. कोकम एक वाटी, जिरं चार पाच पाकळ्या लसणाच्या, छोटासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर, पुदिना, एक हिरवी मिरची आणि एक नारळ. तुकडे करायचे किंवा किसून पण घेऊ शकता. पाण्यामध्ये भिजत ठेवायचं कोकम, फ्रेश कोकम घ्यायचं चांगलं. आपलं कोपरं खोबरं असं कापून झालेलं आहे. आता आपण हे जरा धुवून घेऊया. असं धुवून घ्यायचं. आल्याचा थोडा तुकडा टाकायचा, एक इंचभर. जिरं टाकायचं एक चमचाभर. चार पाच पाकळ्या लसणाच्या टाकायच्या. एक हिरवी मिरची, तुम्हाला तिखट हवं असलं तर टाका, नाही तर नाही टाकली तरी होतंय. थोडीशी कोथिंबीर टाकू. उगाच दोन दोन पानं पुदिन्याची टाकूया. हे मिक्सरला चांगलं बारीक करून घेऊया. बारीक करून घ्यायचं. नारळाचं दूध असं निघलं पाहिजे.
काढून घ्यायचं आणि परत असं पाण्यामध्ये चांगलं असं दूध निघतोपर्यंत चोळायचं ते. असं अजून दूध निघतंय त्याचं. असं चोळून चोळून सगळं त्याच्यातला रस काढून घ्यायचा. आता हे कोकम होतं ना आपलं, त्याच्यामध्ये हे नारळाचं दूध टाकलं. हे बघा, असं टाकायचं कोकमामध्ये आणि हे परत असं पाणी काढून घ्यायचं कोकमाचं. हे बघा, हे बघा, असं कोकमाचं पाणी करून घ्यायचं. कोकम चांगले घ्यायचे फ्रेश. तुम्हाला किती आंबट पाहिजे ना तेवढं कोकम घ्यायचं. अशा प्रकारे आपली सोलकढी तयार आहे. तर आता याच्यात बर्फ टाकूया आपण. पाणी गरम करत ठेवायचं, त्याच्यामध्ये ह्या कैऱ्या टाकायच्या अशा आणि ह्या शिजून घ्यायच्या थोडा वेळ. एक चमचा जिरं, त्याची अशी पावडर करून घ्यायची. गूळ घ्यायचा. आता हे बघा चांगलं शिजलेले. हे बघा आंबा शिजलेला आहे. तर त्याचा आता आपण गर काढून घेऊया. हा बघा, असं चांगला गर काढून घ्यायचा हा. आता आपण हे जरा मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हा गूळ टाकूया त्याच्यात, म्हणजे त्याचं चांगलं एकजीव होईल. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं मिक्सरला. मग तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा दुपारच्या वेळेस ग्लासामध्ये टाकायचं.
आता याच्यात आपण सब्जा टाकूया.